श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. navratri उत्सवामध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना आपण करतो किंवा कोणी कोणी घटस्थापना करत नाही, फक्त अखंड दिव्याची सेवा करत असतात. अखंड दिव्याची सेवा देखील भगवतीला अत्यंत प्रिय आहे आणि त्या सेवेमुळे देखील भगवती आपल्यावरती खूप प्रमाणामध्ये प्रसन्न होते. तिचे कृपा आशीर्वाद आपल्याला, आपल्या कुटुंबाला लाभतात. तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा नक्कीच तेवत ठेवायचा आहे, प्रज्वलित ठेवायचा आहे. अखंड दिवा आपल्याला नेहमी 9 दिवस कसा प्रज्वलित करायचा आहे, कसा तेवत ठेवायचा आहे, ह्याच्यासाठी विशेष अशी काळजी कोणती घ्यायची आहे, नियम काय पाळायचे आहेत, या संदर्भात पूर्ण इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्ही देखील नवरात्रीच्या काळामध्ये अखंड दिवा तुमच्या घरामध्ये प्रज्वलित कराल आणि त्याची त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे नियम पाळून तुम्ही ते नक्की अखंड दिवा त्या ठिकाणी सेवा करू शकता. त्याचबरोबर अशा कोणत्या 2 वस्तू आहेत त्या आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायच्या आहेत, जेणेकरून आपला दिवा हा पूर्ण 9 दिवस अखंड तशाच्या तसा प्रज्वलित राहणार आहे. तर ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण योग्य अशी माहिती पहा. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली.